तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या आईचे दिनांक एक ऑगस्ट रोजी दुःखद निधन झाले होते. या पार्श्वभूमीवर आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जळगाव जामोद येथे येऊन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानी भेट देत त्यांना व्यक्तिगतरित्या सांत्वनपर दिलासा दिलाय. यावेळी राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन, अकोट मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे यांच्यासह विविध मान्यवर नेते आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यातील घट्ट संबंध लक्षात घेता त्यांच्या आईच्या निधनानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः उपस्थित राहून सहवेदना व्यक्त केल्याने परिसरात याची विशेष चर्चा रंगली. मुख्यमंत्र्यांनी डॉक्टर संजय कुटे यांच्या आईच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आणि कुटुंबियांना धीर देत दुःखात सहभागी झाले. स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी देखील याप्रसंगी आमदार कुटे यांच्या दुःखात सामील होत सहवेदना व्यक्त केल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वैजापूरहून थेट जळगाव जामोद येथे सव्वा तीन वाजता दाखल झाले होते. तब्बल चाळीस मिनिटे आमदार कुटे यांच्या घरी मुक्काम केल्यानंतर त्यांनी जळगाव खानदेशकडे हेलिकॉप्टरने प्रस्थान केले. ही एक सांत्वनपर भेट असल्याने याप्रसंगी मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमे तसेच पत्रकार यांच्यासोबत कोणताही संवाद साधला नाही. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.